नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आपण निराधार आजी आजोबांचा शोध घेत असतो आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आज आपण औंढे या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे आपल्याला एक जोडपं सापडलेलं आहे जे अतिशय गरजू अवस्थेमध्ये आहे. चला तर मग आपण पाहूयात काय त्यांची अवस्था आहे आणि त्यांना कशा प्रकारची मदतीची गरज आहे. गेले 20 वर्ष या आजींना दिसत नाहीये आणि यांचा सांभाळ हे आजोबा करतायत. हे दोघं नवरा बायको आहेत, यांना एक मुलगी आहे आणि यांची परिस्थिती इतकी बिकट आहे की खरंच म्हणजे ते बघून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल. आपण पाहू त्यांच्या घराची परिस्थिती आता काय आहे. आता तुमचा सध्या रोजगार काय आहे?
रोजगार काय आहे आपल्याकडं इथं शेती कामाला गेलं तर 300 रुपये भेटतात.
बरं. आणि आजींना तर 20 वर्षापासून दिसत नाही ना?
नाही नाही, एकटाच जात असतो मी.
नाही नाही
मग तुमचं तर एवढं वय झालंय बाबा, तरी तुम्ही आता कष्ट करताय का ह्या वयात?
मग काय करणार, काय करणार साहेब?
मग काय.
खाणार काय मग?
आणि काम नाही मिळालं तर मग काय करणार?
तसंच काहीतरी करत्यात, फाटी लाकूड आणतात
काहीतरी करतो, फाटी लाकूड काहीतरी
हो का?
हं.
ओपायला.
ओपायला.
ते विकून तुम्ही मग मोळ्या वगैरे विकून पैसे कमवता का?
हा,
हा हा हा.
मग खायला आणायचं.
100 रुपयाला एक मुळी, आखे दिवसाला जाते ते एक मुळी 100 रुपयाला ओपतय.
हो. अतिशय वाईट ही यांची अवस्था आहे आणि यांना मदतीची खूप गरज आहे. आता आपण पाहूयात त्यांच्या घराची काय अवस्था आहे.
बघा इकडे मामा, इकडे सरकतो, त्याला घर भरू दे.
या घराला दार नाहीये
ते
काय माहिती ते
आणि घरामध्ये आपण अवस्था बघूया त्यांच्या.
अचानकच झालं त्याला.
लय वर्ष झाले लोक म्हणत होते ऑपरेशन करायला, ऑपरेशन तळेगाव नव्हतं जागा तर ते दवाखान्यात नेत होतो
हे पहा मंडळी, पूर्णपणे करपलेला असा हा भात आहे.
ते नाही येतच नाही ते. मेली तर मी मरेल.
हा त्यांचा संसार आहे आजी आजोबांचा.
दवाखान्यात गोष्ट काढली का ती
अत्यंत बिकट अशा परिस्थितीमध्ये हे आजी आजोबा राहत आहेत.
नको.
आता काय मरायचं, एक मरायचं, मग काय करू?
काय करणार?
ही फक्त 3 विटांची चूल त्यांनी बनवली आहे. मोजकी 4 भांडी आहेत इथे. धान्य तर नाहीच आहे काहीच. अक्षरशः वाळलेल्या थोड्याफार मिरच्या आहेत. पूर्णपणे भिंती काळ्या झालेल्या आहेत. इथे कुठेही उजेडाचा झोत सुद्धा नाही, साधा प्रकाशाचा.
काहीच नाही, लाईट नाही, काय नाही, तशीच राहतात अंधारात.
काय नाही, काय नाही.
जवळजवळ किती वर्षांपासून राहतायत तुम्ही इथे बाबा?
आम्ही आयुष्य गेले आमच्या वडिलांची,
20-25 आता त्यांचं आयुष्यच गेलं इथं. हा,
पहिल्यापासून इथेच राहताय.
वडील, आजोबा, आजोबा, वडील.
आजोबा होते त्यांचे आई बाप इथंच.
अच्छा.
हा.
यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केलाय की तुम्ही वृद्धाश्रमामध्ये चांगलं राहू शकता.
वरती लागे ना तिथं.
आपण ह्या आजी आजोबांना आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन जाऊ शकतो, पण हे आजी आजोबा वर्षानुवर्ष इथेच राहिल्यामुळे त्यांना वृद्धाश्रमामध्ये येण्याची इच्छा नाही आहे.
हा.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला इथेच जी काय मदत करायची ती करू शकता. आणि हो ना आजी, या इकडे आजी, या
बरं. कुठे?
इथंच या, इकडे या. हो, मी इथंच आहे, मी माझ्या इकडे.
इकडे.
हां, आपण बघता आजींचे पाय किती काळे काळे झालेले आहेत.
हं. काय करावा?
आणि बाबा सुद्धा खूपच वाईट अवस्थेमध्ये आहेत. यांना एक मुलगी आहे मंडळी, पण ह्यांच्या मुलीला सुद्धा तिचा नवरा सोडून गेलेला आहे. ती स्वतःच परावलंबी आहे, तर ती ह्यांचं कसं पोट भरणार?
हो.
आणि हे आजी आजोबा तिच्यावरती बोजा होऊ इच्छित नाहीयेत.
तिला पण चार मुलं आहेत.
तर आपण यांना आता नक्कीच आपल्या किनाऱ्यातर्फे जी काही मदत करणं शक्य आहे ती नक्कीच करूयात. आता हे आजी आजोबा आपण दत्तकच घेतल्यासारखे आहेत. या बाबा इकडे या.
जा जा जवळ जा.
आता हे आपले आई वडील आहेत ज्यांना आता आपल्याला शेवटपर्यंत सांभाळायचंय.
लगेच
आणि असे कितीतरी आई बाबा असेच या वाईट अवस्थेमध्ये आहेत. आपल्यापर्यंत जर असं कोणी आलं, अशी माहिती जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवली तर नक्कीच आपल्या किनारामार्फत आम्ही मदत करण्याचा प्रयत्न जरूर करू. तर आई, आजपासून तुम्ही माझ्या आई आणि बाबा तुम्ही आजपासून माझे वडील.
हं. बरं.
आजपासून आम्ही तुमची लेक समजायचं हां, आणि तुम्हाला काही कमी पडणार नाही याची आपण नक्कीच आता काळजी घेऊयात.
हां. बरं.
ठीक आहे. पहिल्यांदा आपण तुमचं हे घर व्यवस्थित करू, कारण इथे काहीच नाही आहे.
हां.
बघा, तुम्हाला
काहीच नाही.
हो.
काय करायचं?
एक तर दिसत नाही, तर पायऱ्या सुद्धा अशा ओबडधोबड आहेत. आणि दारात बघा, इथे पूर्ण सगळे दगडच आहेत. म्हणजे ह्या आतमध्ये जाणार तरी कशा, आणि पडल्या तर किती अवघड होणार ना.
हा ना. गेले. काय करावं?
आणि सगळं पहिल्यांदा आपल्याला ही खोली स्वच्छ करून घ्यावी लागेल आणि व्यवस्थित त्यांचा संसार चांगला मांडून द्यावा लागेल. एक तुम्हाला कॉट गादी सुद्धा आम्ही देतो बाबा.
हं.
जे काही आहे ते सगळं व्यवस्थित आपण करू.
हा.
आता हक्काने आम्हाला हाक मारायची, असं समजायचं नाही की तुमचं कोणी नाही म्हणून. हा बरं का, आम्ही आहोत तुमच्या मदतीला बाबा.
बरं बरं.
आणि आता कष्ट नाही करायचे. आजीला तुम्ही सांभाळताय ना बाबा, तीच मोठी गोष्ट आहे.
हां.
आज तुम्ही दोघं नवरा बायको एकमेकांना आहात, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि एवढे कष्ट तुम्ही ह्या वयात करणं ते पण योग्य वाटत नाही ना.
करते मग आता काय करायचं?
होय आई, इकडे बघा हात कसे झाले ते बघा, अक्षरशः हे मळाचे थर साठले तो बिचाऱ्यांच्या अंगावर.
हां, ते लोक काय खाता पाणी नाही, काय नाही. काय करावं?
करा, 2 दिवस माझ्याकडे चला, मी तुम्हाला स्वच्छ करते, मग परत आणते, आपण रूम तुमची व्यवस्थित करूया. चालेल का तुम्हाला?
चालेल.
मग आता येता का आमच्या बरोबर?
नको.
नको, नाही ना जमणार. नको नको.
मग संध्याकाळी आणून सोडते तुम्हाला परत.
नको नको नको.
नको नको.
हे दोघं नवरा बायको गेली 20 वर्षापासून ह्याच घरामध्ये राहत आहेत. यांना कुठल्याही प्रकारची मदत नाही मिळालेली आणि यांना कोणाचाही आधार पण नाही. या आजींना तर दिसत पण नाही. मग स्वयंपाक कोण करतं?
मीच
मामाच करतात.
तुम्ही करता स्वयंपाक?
करतो, काय करणार?
हा सगळं.
मग आता जो भात शिजवलाय पातेल्यामध्ये तो तुम्ही शिजवला का?
हो.
पण मग भाताबरोबर खायला तर काहीच नाहीये. मग कशाबरोबर खाल्ला तो भात तुम्ही?
नुसताच भात खाल्ला?
तसंच खाला. हा, तसंच मीठ मिरची टाकून खातात.
हो, कारण घरामध्ये काही किराणाचं साहित्य सुद्धा नाहीये,
काय
काहीच नाही.
भांडी नाहीयेत. मग रोज फक्त भात करून खाता का तुम्ही?
हो, ते मग काय करणार?
जसं भेटतं तसं खातात.
हो ना.
हो.
बापरे.
होते.
गवताची घरं होती का?
हा, आणि एक सरकारी बांधून दिलेले आहेत, पण ते पण खराब झाल्यात लय.
इंदिरा घरकुल बांधून मिळालेले.
हे सरकारने बांधून दिलेलं घर आहे का?
हां, स्वस्त आहे.
हा.
पण निदान निवारा तरी झाला ना तुम्हाला असं उघड्यावर
हा.
हां, हां, हां.
राहण्यापेक्षा.
हा हा.
ठीक आहे, त्याला पण सुधारणा थोडीशी करावी लागेल आपल्याला, नाही का?
हा, करा तुम्हाला जसं वाटन तसं. नाही.
वार्धक्यामध्ये माणसाला किती आराम लागतो, बिचारे किती कष्टामध्ये दिवस काढतायत हे दोघं जण.
पाऊस काळच्या तर लयच त्यांना म्हणजे असं काहीच भेटत नाही खाय प्यायला.
हो ना, पावसाळ्यामध्ये आणि लोणावळ्यात तर पाऊस खूपच जास्त असतो नाही का?
पावसाळ्यामध्ये लयच असतं हो.
हं.
हम्म.
खूप असतं.
पाऊस काळात आजारी पडली होती तर त्यांनी तसंच तसंच आजार काढला, महिनेभर पडूनच होती दोघं पण.
हो का?
खोकला, सर्दी, ताप सगळं होतं, तरी त्यांनी तसंच पडून काढलं दिवस.
बापरे. हो. आता हे आजी आजोबा आपण दत्तकच घेतल्यासारखे आहेत. या बाबा, इकडे या.
जा जा जवळ जा.
आता हे आपले आई वडील आहेत ज्यांना आता आपल्याला शेवटपर्यंत सांभाळायचंय.
लगेच
आणि असे कितीतरी आई बाबा असेच या वाईट अवस्थेमध्ये आहेत. आपल्यापर्यंत जर असं कोणी आलं, अशी माहिती जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवली तर नक्कीच आपल्या किनारामार्फत आम्ही मदत करण्याचा प्रयत्न जरूर करू. तर आई, आजपासून तुम्ही माझ्या आई आणि बाबा तुम्ही आजपासून माझे वडील.
बरं.
आजपासून आम्ही तुमची लेक समजायचं हां, आणि तुम्हाला काही कमी पडणार नाही याची आपण नक्कीच आता काळजी घेऊयात.
हां. बरं.
ठीक आहे. पहिल्यांदा आपण तुमचं हे घर व्यवस्थित करू, कारण इथे काहीच नाही आहे.
हां.
बघा, तुम्हाला एक तर
काहीच नाही.
काय करायचं?
दिसत नाही, तर पायऱ्या सुद्धा अशा ओबडधोबड आहेत आणि दारात बघा इथे पूर्ण सगळे दगडच आहेत. म्हणजे ह्या आतमध्ये जाणार तरी कशा, आणि पडल्या तर किती अवघड होणार ना.
हा ना.
हम्म.
गेले. काय करावं?
आणि सगळं पहिल्यांदा आपल्याला ही खोली स्वच्छ करून घ्यावी लागेल आणि व्यवस्थित त्यांचा संसार चांगला मांडून द्यावा लागेल. एक तुम्हाला कॉट गादी सुद्धा आम्ही देतो बाबा.
हं.
जे काही आहे ते सगळं व्यवस्थित आपण करू.
हा.
आता हक्काने आम्हाला हाक मारायची, असं समजायचं नाही की तुमचं कोणी नाही म्हणून. हा बरं का, आम्ही आहोत तुमच्या मदतीला बाबा.
बरं, बरं.
आणि आता कष्ट नाही करायचे. आजीला तुम्ही सांभाळताय ना बाबा, तीच मोठी गोष्ट आहे.
हां.
आज तुम्ही दोघं नवरा बायको एकमेकांना आहात, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि एवढे कष्ट तुम्ही ह्या वयात करणं ते पण योग्य वाटत नाही ना.
कर.
आता पाहूयात पुढे आपण यांच्यासाठी काय करू शकतो ते.